भारताचे पंतप्रधान यांनी जनजाती गौरव दिनानिमित्त प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान सुरू केलं आहे. देशातील पंच्याहत्तर विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचा विकास करणे हा या अभियानाचा उद्देश आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानाअंतर्गत आदिम जमातीतील पात्र कुटुंबांसाठी देशात चार लाख नव्वद हजार लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. त्याच धर्तीवरती ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड, शहापूर आणि कल्याण तालुक्यातील वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानाअंतर्गत आदिम जमातीतील सर्वेक्षण तेरा हजार बत्तीस कुटुंबांचे करण्यात आले असून बारा हजार तीनशे सदोतीस पात्र घरकुल लाभार्थी संख्या तर घरकुल मंजूर लाभार्थी सहा हजार चारशे बासष्ट संख्या आहे. कातकरी कुटुंबांना घरकुल देण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत मिशन मोडवरती कामकाज करण्यात येत आहे. प्रथमतः अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड तालुक्यातील केवळ पस्तीस ग्रामपंचायतींचा प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत समावेश करण्यात आला होता. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडील पाठपुराव्याने व जिल्ह्यातील आदिवासी संघटनांकडून वेळोवेळी केलेल्या मागणीनुसार यांच्या विशेष प्रयत्नांनी केंद्र शासनाकडे सर्वेक्षणाचे लिंक पुन्हा सुरू करून देण्यात आली असून कातकरी कुटुंब या लाभापासून वंचित राहू नये त्याच अनुषंगाने सद्यस्थितीत ठाणे ग्रामीण भागामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्वेक्षणाचं कामकाज वेगाने सुरू आहे. आज अखेर तेरा हजार बत्तीस कुटुंबांचा सर्वे पूर्ण झाला असून बारा हजार दोनशे सदोतीस लाभार्थी पात्र झाले आहेत. नऊ हजार सहाशे सत्याऐंशी लाभार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे. तर सहा हजार चारशे बासष्ट घरकुलांना मंजुरी देण्यात आली असून कोणतेही कुटुंब सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची विशेषतः दक्षता घेण्याबाबत सर्व तालुकास्तरीय यंत्रणेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सूचना दिल्या आहे. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये सर्वेक्षण युद्ध पातळीवरती सुरू असून सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानाअंतर्गत अंबरनाथ तालुक्यातील सर्वेक्षण नऊशे एक्केचाळीस कुटुंबांचं करण्यात आलं असून पात्र घरकुल लाभार्थी संख्या आठशे पासष्ट तर घरकुल मंजूर लाभार्थी पाचशे बावन्न. भिवंडी तालुक्यातील सर्वेक्षण चार हजार एकशे एक कुटुंबांचे करण्यात आले असून पात्र घरकुल लाभार्थी संख्या तीन हजार नऊशे एकवीस तर घरकुल मंजूर लाभार्थी एक हजार आठशे एकोणतीस. मुरबाड तालुक्यातील सर्वेक्षण दोन हजार आठशे सत्त्याण्णव कुटुंबांचं करण्यात आलं असून पात्र घरकुल लाभार्थी संख्या दोन हजार पाचशे बावीस तर घरकुल मंजूर लाभार्थी एक हजार तीनशे चौवेचाळीस. तर शहापूर तालुक्यातील सर्वेक्षण चार हजार सत्त्याण्णव कुटुंबांचं करण्यात आलं असून पात्र घरकुल लाभार्थी संख्या चारशे बावन्न तर घरकुल मंजूर लाभार्थी दोन हजार चारशे पाच. तर कल्याण तालुक्यातील सर्वेक्षण एक हजार चौदा कुटुंबांचं करण्यात आलं असून यामध्ये पात्र घरकुल लाभार्थी संख्या आठशे सत्याहत्तर तर घरकुल मंजूर लाभार्थी तीनशे बत्तीस आहे. असे एकूण ठाणे जिल्हा सर्वेक्षण तेरा हजार बत्तीस कुटुंबांचं करण्यात आलं असून बारा हजार दोनशे सदोतीस पात्र घरकुल लाभार्थी संख्या तर घरकुल मंजूर लाभार्थी सहा हजार चारशे बासष्ट संख्या आहे. कातकरी कुटुंबांना पक्के घरकुल मिळवून देण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत विशेष प्रयत्न करण्यात येत असून विविध श्रमजीवी संघटना तसेच इतर सामाजिक संघटनांच्या पुढाकारामुळे प्रशासकीय कामकाज करण्यासाठी मोलाचे योगदान मिळाले आहे. जिल्ह्यातील पात्र घरकुल लाभार्थी बारा हजार दोनशे सदोतीस यांना हक्काचे पक्के घर मिळणार असल्याचं विविध स्तरावरून याची दक्षता घेण्यात येत आहे.
Konkan सह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.